नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण काळांची तयारी करणार आहोत. बघा, तुम्हाला एकदम सोप्या शब्दात आणि काळ कसे ओळखायचे आणि त्यांचा वापर कसा करायचा ह्याच गोष्टींचा आज आपण अभ्यास करणार आहोत. बघा, त्यासाठी तुम्हाला एक मी एक चार्ट सांगतोय, तो चार्ट तुम्ही लक्षात घ्या. बघा, तुम्हाला इथं काय करायचंय, प्रेझेंट म्हणजेच काय, वर्तमान. ओके, आता ह्याचे किती प्रकार पडले, चार. बघा, सिंपल, ओके, नंतर आहे कंटिन्युअस, काय कंटिन्युअस, नंतर आहे परफेक्ट, नंतर आहे तुमचं कंटिन्युअस परफेक्ट. बघा, मराठीमध्ये त्यांचा अर्थ, सिंपल म्हणजे काय, साधा, कंटिन्युअस म्हणजे काय, चालू, परफेक्ट म्हणजे काय, पूर्ण, आणि कंटिन्युअस परफेक्ट म्हणजे काय, चालू पूर्ण, बरोबर. आणि इकडे काय करायचं तुम्हाला, काळ लिहायचं म्हणजे काय, टेन्स. म्हणजे बघा प्रेझेंट, सॉरी, हा तुम्हाला इकडे बाण नाहीये, हा बाण तुमचा इकडं आहे. ओके, इथं काय करायचं तुम्हाला, टेन्स लिहायचं. सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, साधा वर्तमान काळ. कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, चालू वर्तमान काळ. परफेक्ट प्रेझेंट टेन्स पूर्ण वर्तमान काळ. कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, चालू पूर्ण वर्तमान काळ. ओके, हे फक्त स्ट्रक्चर लक्षात ठेवा. आता इथं तुम्हाला काय करायचंय, प्रेझेंटच्या ऐवजी तुम्हाला पास्ट घ्यायचंय. काय काय करायचं तुम्हाला, प्रेझेंटच्या ऐवजी पास्ट. बघा, पास्टचे पण सेम चार प्रकार पडलेत. बघा, सिंपल पास्ट टेन्स साधा भूतकाळ, ओके, कंटिन्युअस पास्ट टेन्स म्हणजे चालू भूतकाळ, परफेक्ट पास्ट टेन्स पूर्ण भूतकाळ, कंटिन्युअस परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ. बघा, त्याच्यानंतर हा इथं काय, फ्युचर, काय फ्युचर, सेम त्याचे पण चार प्रकार पडले. सिंपल फ्युचर टेन्स साधा भविष्यकाळ, ओके, कंटिन्युअस फ्युचर टेन्स चालू भविष्यकाळ, परफेक्ट फ्युचर टेन्स पूर्ण भविष्यकाळ, कंटिन्युअस परफेक्ट फ्युचर टेन्स चालू पूर्ण भविष्यकाळ. बघा, तुम्हाला ड्रॉच्या माध्यमातून मी तुम्हाला टेन्स कसे तयार करायचे हे तुम्हाला मी शिकवलंय, फक्त हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा. आता बघा, आता तुम्हाला मी काळ सांगतो, काळ तुम्हाला कसे लक्षात ठेवायचे. आता आपण काय केले, सिंपल प्रेझेंट टेन्स चे आपण तीन पाहिले, बरोबर. बघा, ह्या तीन काळांचं आधी लक्षात घ्या.
बघा, तुम्हाला काळ मी लिहून देतो. पहिला आहे तुमचा काय? simplepresenttense. नंतर आहे तुमचा simplepasttense. नंतर आहे काय? simplefuturetense. बघा, साधा वर्तमान काळ, साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ. आता यांचं सूत्र पहा. सब्जेक्ट प्लस व्ही वन, वर्बला एस किंवा एस प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, सिम्पल पास्ट टेन्स मध्ये सब्जेक्ट नंतर डायरेक्टली व्ही टू आणि ऑब्जेक्ट. सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये काय, फ्युचर म्हणलं तर काय, सब्जेक्ट नंतर काय will शाल, नंतर व्ही वन प्लस ऑब्जेक्ट. आता ह्याची वाक्यरचना कशी असते बघा, कशातली, simple future simple present tense मधली. जसे की बघा, जे तुमचा वर्ब असतो ना, जसं की बघा जाणे, बरोबर, लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, जाणे हा वर्ब आहे ना, त्याचं तुम्हाला चेंजेस कसे करायचे बघा. सिम्पल प्रेझेंट टेन्स मधल तर काय येतं, शेवटी वर्ब मध्ये त होतं, जो शेवटचा शब्द आहे ना त्याचं त येतं. आणि सिम्पल पास्ट टेन्स मध्ये काय येतं, ल येतं. आणि ह्याच्यामध्ये काय येणार, नार किंवा इन. बघा कसं, आता जाण्याचं का होणार ह्याच्यात, जातो, ओके, किंवा जाता, बरोबर. आता जाण्याचं सिम्पल पास्ट टेन्स मध्ये काय होणार, गेलं किंवा गेलो, बरोबर. आणि सिम्पल फ्युचर टेन्स मध्ये काय होणार, जाणार किंवा जाईल, बरोबर. नंतर काय, खाणे. बघा, खातो, खाल्लं, खाणार, राईट. बोलणे म्हणजे काय, बोलतो, बोललो, बोलणार, राईट, किंवा बोलेल. बघा लक्षात ठेवा, शेवटचे शब्द बघायचे मराठीमध्ये. तुम्ही इंग्लिशमध्ये सूत्र वापरून तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. जसे की बघा, I go म्हणजे मी जातो, I went मी गेलो, I will speak म्हणजे मी बोलणार, राईट. त्यासाठी तुम्हाला वर्बचे थर्ड फॉर्म पाठ असणं गरजेचे, कारण की प्रत्येक फॉर्मचा त्या त्या काळानुसार त्याचा वापर आहे. बघा आता हे झालं तुमचं काय, सिम्पल. आता आपण कंटिन्युअस पाहू. बघा कंटिन्युअसचं पहा, same continuous present tense, continuous past tense आणि कंटिन्युअस फ्युचर टेन्स. आता यांचं सूत्र पहा प्रत्येकाचं.
बघा, आता कंटिन्युअस प्रेझेंट टेन्सचं सूत्र बघा, subject plus am is are आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G plus object. Okay, continuous past टेन्सचं पहा, सुरुवातीला सब्जेक्ट, नंतर काय was were plus V one plus I N G plus object. आता simple future tense, sorry continuous future tense, subject plus will oblique shall, नंतर be plus V one plus I N G plus object. बघा आता ह्याच्यामध्ये तुम्ही इंग्रजीमध्ये बनवू शकता I am going म्हणजे काय, मी जात आहे. म्हणजे हे जाणे आहे ना, ह्याच्या पुढं काय होणार, त आहे, म्हणजे काय कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. ओके, म्हणजे I am going म्हणजे मी जात आहे. बघा तुमचा हा असा वर्ब आहे खाणे, I am eating म्हणजे मी खात आहे, म्हणजे काय तो आहे. आता ह्याच बघा, आता कंटिन्युअस पास्ट टेन्स म्हणजे काय, तुम्हाला वॉज वेअर वापरायचे म्हणजे काय, तुमची क्रिया भूतकाळात चालू आहे आणि इथं क्रिया कुठं तुमची वर्तमान काळात चालू आहे. बघा I was going म्हणजे काय, मी जात होतो. बघा इथं आहेच्या ऐवजी काय होणार, होतो, आहे की नाही. मी खात होतो, I was eating, आम्ही खात होतो, we were eating. बघा तुम्हाला शेवटचा शब्द बघायचा आहे मराठीतला आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला कसं ओळखायचंय, ॲम is R नंतर जर वर्बचं फर्स्ट फॉर्म आलं तर लक्षात काय घ्यायचं की हे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स आहे. वॉज वेअर नंतर डायरेक्टली वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि I N G आलं असेल तर continuous past tense, will shall नंतर बी आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म, असं जर स्ट्रक्चर असेल तर मग समजून घ्यायचं की हे तुमचं कंटिन्युअस फ्युचर टेन्स आहे. बघा आता कंटिन्युअस फ्युचर टेन्स म्हणजे बघा कसं, त असेल, काय त असेल म्हणजे मी जात असेल, नंतर काय त असेल म्हणजे मी खात असेल, म्हणजे काय I will be going मी जात असेल, I will be eating मी खात असेल. बघा मराठीत पण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला वाक्यरचना बनवता येतील. राईट, त्याच्यानंतर आहे बघा कंटिन्युअस नंतर आहे परफेक्ट. काय परफेक्ट, बघा परफेक्ट म्हणजेच काय पूर्ण. आता ह्याच्यामध्ये बघा याचे सूत्र सब्जेक्ट नंतर तुम्हाला काय करायचंय? हॅव आणि हॅज आणि नंतर व्ही थ्री, बरोबर. नंतर आहे बघा तुमचं परफेक्ट पास्ट टेन्स. इथं काय करायचं तुम्हाला? हॅड आणि नंतर डायरेक्टली व्ही थ्री. आता इथं will शाल आहे, त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? हॅव. बघा, will शाल नंतर काय करायचंय तुम्हाला? हॅव. बघा, कंटिन्युअस फ्युचर टेन्स मध्ये काय केलं होतं आपण? Will शाल नंतर बी घेतलं होतं, पण आता इथं काय करायचंय तुम्हाला? हॅव आणि नंतर मग व्ही थ्री म्हणजे क्रियापदाचं तिसरं फॉर्म. बघा, परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे काय? पूर्ण वर्तमान काळ. काय? पूर्ण वर्तमान काळ. आता ह्याच्यामध्ये वाक्यरचना कशी असते बघा. आता हे जे जाणे आहे ना, जाणे, त्याचं काय होणार? गेलं म्हणजे काय? ल येणार. हे जे शेवटचा शब्द आहे ना, ल आहे म्हणजे काय? मी गेलो आहे. I have gone म्हणजे मी गेलो आहे. He has gone, तो गेला आहे. शी हॅज गॉन, ती गेली आहे. त्यानंतर काय? खाणे. बघा, ल खाण्याचं काय होणार? खाल्लं, मी खाल्लं आहे. काय? ल आहे. I have eaten म्हणजे मी खाल्लं आहे. बघा, जोर कुठे द्यायचा आहे? शेवटच्या शब्दावर. आणि have has यांचा वापर बघा कसा आहे. I, we, you, they असेल तर हॅव आणि ही, शी, इट आणि नेम असेल तर काय वापरायचे? हॅज. ओके, हे लक्षात आलं तुमच्या. त्यानंतर बघा परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे काय? पूर्ण भूतकाळ. आता इथं काय करायचंय तुम्हाला? ल आहे त्याच्याऐवजी फक्त ल होत म्हणजे काय? मी गेलो होतो. काय म्हणजे? I had gone म्हणजे वर्बचं third form. I had gone, मी गेलो होतो. I had spoken, मी बोललो होतो. I had written, मी लिहिलं होतं. I had eaten, मी खाल्लं होतं. म्हणजे जो शेवटचा शब्द आहे न न वर्बचा मराठीतला, त्याचं काय करायचं तुम्हाला? ल मध्ये रूपांतर आणि पुढे होतं लावायचं. त्याच्यानंतर बघा परफेक्ट फ्युचर टेन्स. बघा, परफेक्ट फ्युचर टेन्स म्हणजे काय? तुमची क्रिया भूतकाळात संपलेली आहे. जशी इथं तुमची वर्तमान काळात संपली भूतकाळात, आता ती तशीच तुमची कुठं संपलेली आहे? भविष्य काळात. राईट. बघा आता ह्याच्या पुढे काय असेल? असेल किंवा असणार, बरोबर. बघा, I will have gone म्हणजे मी गेलो असेल म्हणजे काय? ल असेल. I will have eaten, मी खाल्लं असेल म्हणजे काय? ल असेल किंवा मी खाल्लं असणार. बघा, हे शेवट शेवटचे मराठीतले स्ट्रक्चर तुमच्या लक्षात आले पाहिजे आणि यांची सूत्र पाठ असली पाहिजे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की तुमचे वर्ब्स पाठ असले पाहिजे, त्याचे तिन्ही फॉर्म तुमचे पाठ असले पाहिजे, फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म, आणि हे सूत्र तुम्हाला पाठ असले पाहिजे. तर तुम्हाला काळ व्यवस्थित जमतील आणि तुम्हाला काळानुसार बोलता पण येईल, समोरच्याने बोललेले पण तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला लिहिता पण येऊन जाईल. ओके, बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि असंच एक आपण एक नवीन कन्सेप्ट घेऊ. कन्सेप्ट म्हणण्यापेक्षा आहे ना, ज्या काय रचना आहेत वेगवेगळ्या वाक्यरचना बनवण्याच्या त्या घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.